नमस्कार, आमचा AR enterprises shop आहे भोसले चौक वेरूळमध्ये आणि कालच 6 ऑक्टोबर रोजी आमच्या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे आणि दसरा व दिवाळीनिमित्त आमच्याकडे ऑफर्स चालू आहे. ऑफर्स असे आहे की 43 इंची TV जर घेतली LED तर त्याच्यावर आमच्याकडे जे आहे ते वॉशिंग मशीन फ्री आहे आणि मोबाईल वरती पण आमच्याकडे 5 भेट वस्तू फ्री आहे. भरपूर वस्तू त्याच्यात आणि आमच्याकडे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू सुद्धा पण आहे. आणि 32 इंची LED घेतली त्याच्यावर 24 इंची LED free आहे. 55 इंची TV घेतली तर त्याच्यावर 32 इंची LED free आहे.
बरं, मोबाईलवर दसरा दिवाळीसाठी काय बंपर आहे सध्या ऑफर?
दसरा दिवाळी निमित्त आमच्याकडे सर्व कंपनीचे मोबाईल अवेलेबल आहे आणि त्याच्यावर भेटवस्तू आहे, 5 भेटवस्तू आहे.
मोबाईल आहे सगळे
सर्व कंपनीचे सर आपल्याकडे. हे बघा, आपल्याकडे आयफोन 13 पण आहे आणि आयफोन 50 पण आहे. तुम्हाला जे लागलं ते पण आहे आपल्याकडे. जर कंपनी वेगळे तुमची जर काही चॉईस असेल कंपनीची ते पण भेटून जाईल.
सध्या मोबाईलचे रेट
रेट आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपल्याकडे झिरो डाऊन पेमेंटमध्ये सुद्धा पण मोबाईल आहे.
तरी
जसं आता विवोचा 40e पण चालू आहे तर झिरो डाऊन पेमेंटमध्ये आहे. आणि भरपूर असे मोबाईल आहेत ज्याच्यावर झिरोची स्कीम चालू आहे कार्ड कस्टमरसाठी. आणि आपल्याकडे मेन म्हणजे ARचा पण फायनान्स आहे आणि बजाजचा पण फायनान्स आहे, HDFC finance आहे, सर्व प्रकारचे फायनान्स अवेलेबल आहे आपल्याकडे.
ते स्कीमसाठी कस्टमरला काय डॉक्युमेंट्स वगैरे द्यावं लागत?
तुम्हाला फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचं पासबुक द्यावं लागेल.
आपलं नाव?
माझं नाव शेख तौसीफ.
रोज नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar channel को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।